श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय महसूल सप्ताहाचा समारोप, मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र अभियानास जिल्ह्यातून सुरुवात आणि जिल्ह्यात पावसाची समाधानकारक हजेरी, खरीप पिकं वाढीच्या अवस्थेत.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जालना जिल्ह्यातल्या अंबड शहरातल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सभागृहात जिल्हास्तरीय महसूल सप्ताहाचा समारोप करण्यात आला. यावेळी बोलताना बावनकुळे यांनी यापुढे सर्व शासकीय बांधकामं आता कृत्रिम वाळूनं होणार असल्याची महत्त्वाची घोषणा केली. राज्यात कृत्रिम वाळू धोरण राबवण्यात येणार असून प्रत्येक जिल्ह्यासाठी 50 वाळू क्रेशर दिली जाणार आहेत. तसंच शेतरस्त्यांच्या वादांची प्रकरणं कायमस्वरूपी मिटवण्यासाठी वर्षभरात रस्त्यांच्या सीमा निश्चित करण्यात येतील. आगामी 5 वर्षात ग्रामीण भागातील सर्व पाणंद रस्त्यांचं मजबूतीकरण केलं जाईल. त्याचबरोबर वाळू चोरी रोखण्यासाठी आणखी पावलं उचलली जाणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. जिल्ह्यात महसूल सप्ताहानिमित्त परतूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. परतूर इथल्या अटल बिहारी वाजपेयी नाट्यगृहात झालेल्या या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी आशिमा मित्तल उपस्थित होत्या. महसूल विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसंच विविध योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वाटपही करण्यात आलं. कार्यक्रमानंतर जिल्हाधिकारी मित्तल यांनी परतूर तहसील कार्यालयाची पाहणी केली. कार्यालय परिसर स्वच्छ आणि नागरिकांना सुविधा मिळाव्यात यासाठी त्यांनी संबंधितांना विविध सूचना केल्या. महसूल सप्ताहानिमित्त जालना, भोकरदन, अंबड, मंठा, घनसावंगी, बदनापूर, जाफराबाद तालुक्यातही पात्र लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ वाटपाशी संबंधित विविध उपक्रम राबवण्यात आले. मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्र अभियानाचा शुभारंभ जालना इथं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या उपस्थितीत झाला. राज्यात येत्या 22 ऑगस्टपर्यंत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरं राबवण्यात येणार असून रुग्णांना उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा देण्यासाठी आरोग्य विभाग तत्पर असल्याचं बोर्डीकर यावेळी म्हणाल्या. तसंच जिल्ह्यातल्या मनोरुग्णालयाचं काम अंतिम टप्प्यात असून लवकरच ते कार्यान्वित होईल असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान जिल्ह्यातल्या आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी उपसंचालक डॉ. कांचन वानेरे यांनी जिल्हास्तरीय आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी एनसीडी कार्यक्रमाअंतर्गत 30 वर्षांवरील नागरिकांची मधुमेह आणि रक्तदाब तपासणी नियमित करण्याचे तसंच आभा कार्डचं 100% उद्दिष्ट पूर्ण करण्याचे, टीबीमुक्त भारत अभियानांतर्गत 31 डिसेंबर 2025 पर्यंत अतिजोखमीच्या व्यक्तींमध्ये तपासणी मोहीम राबवण्याचे निर्देश दिले. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल, अक्षय गोरंट्याल यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी त्यांचं स्वागत केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर हा भाजपचाच होईल असा विश्वास गोरंट्याल यांनी यावेळी व्यक्त केला.
Invest in breastfeeding, invest in future या संकल्पनेअंतर्गत जालना जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं स्तनपान सप्ताह राबवण्यात आला. या सप्ताहादरम्यान स्तनपानाचं महत्त्व, स्वच्छता, लसीकरण, बाळाची वाढ आणि मातांची आरोग्य सेवा यावर जनजागृती करण्यात आली. जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं जिल्हास्तरीय पत्रकार कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. यावेळी तज्ज्ञ मार्गदर्शक संदीप काळे यांनी एआय, सायबर सुरक्षा, डीप फेक आणि ग्राफिक्स डिझाईन यासारख्या विषयावर मार्गदर्शन केलं. जालना जिल्ह्यात खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी, मका, तूर, मूग आदी पिकं सध्या वाढीच्या अवस्थेत आहेत. जिल्ह्यात गत आठवड्यात झालेल्या संततधार पावसाचा पिकांना फायदा झाला असून विहिरींची पाणी पातळीही वाढली आहे. शेतकरी सध्या आंतरमशागतीच्या कामात व्यस्त असल्याचं चित्र ग्रामीण भागात पाहायला मिळत आहे. दरम्यान जिल्ह्यात आतापर्यंत सरासरीच्या 362.50 मिलीमीटर पाऊस झाला असून पावसाचं हे प्रमाण 60% इतकं आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या निकषात यावर्षीपासून झालेले बदल आणि 1 रुपयात विमा योजना बंद झाल्यानं जिल्ह्यात यंदा खरीप पीक विमा भरण्याबाबत शेतकऱ्यांमध्ये निरुत्साह दिसून येत आहे. जिल्ह्यात 31 जुलै अखेर सुमारे 1,77,466 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. पीक विमा भरण्यास येत्या 14 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ मिळाल्यानं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी खरीपातल्या पिकांचा विमा काढून घ्यावा, असं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी गहिनीनाथ कापसे यांनी केलं. क्रांतीवीर लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले. तसंच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त शाळा महाविद्यालयांमध्ये त्यांना अभिवादन करण्यात आलं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.